तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण गव्हाला डबल पाणी चालू केलं बघा. हे वाला याला आता दुसरं पाणी अमोनिया म्हणून पाणी राहत असतं, म्हणजे डबल उगवण्यासाठी जे खाली दबलेलं राहते का ते सगळे उगवण्यासाठी पाणी देत असतो आपण.
काय मुळे का काय?
ते आता हे बघा इथून सुरुवात केली. हे हे बघा आपलं असा गहू एवढा आलेला उगून. हे बघा एक एक बोट इतकं झालेलं आहे गहू, किती भारी गहू झाला बघा. अरे हे नुसते फिरत होते बीडला येऊन, याला काम ना धंदे
गव्हर्नमेंट कॉलेज कशाचं?
आयट्याच काय करणार दुसरं करून करून, शेवट आयट्यालाच नंबर लागला.
आमच्या भावकीला सगळ्याला भाई आयट्याच येडं लागलेलं आहे,
तर मित्रांनो पाहुणे पाहुणे बोललेले पेशल यासाठी. आता यांच्याकडून आपल्याला सौर ऊर्जा फिट करून घ्यायची पाहुणे ऐकून सगळे दोन तीन पाहुणे आणखी येऊ राहिली.
आयट्याच येडं लागलेलं दोघं त्या मित्रांनो असं पाणी वर उडी दे.
मित्रांनो आमचे येडे आवले द्या राहते बघा. आमची पुरी भावकीच अशी हो मित्र, सगळी भावकीच अशी आमची. याला म्हणून राहिलो मित्र, याला म्हणून राहिलो लग्न कर, याला म्हणून राहिलो लग्न कर, लग्न केलं का आमचे पण लग्न लागन तोय नंतर.
काय पुरणार नाही रे तुला भावकी बोलायचा.
हे सगळ्यात मोठं आमच्यात, ह्यो आणखी लग्न करीन, आमचे कसे होणार मित्रांनो सांगा बरं.
कुठं नको भाई.
हॅलो गाईज, आज आहे दिवस सहावा फार्मिंगचा. तर आज बघा आपला मित्र स्पेशल कामासाठी बोललेला आहे सौर ऊर्जा लावण्यासाठी. हे आज पाणी इथं कापूस येतच आहे. तर इथं किती पाच पाच जणी आहे कापूस वेचण्यासाठी. तर आता तेवढा कापूस वेचणं झालं का सौर ऊर्जा लावायची आपल्याला. पाणी चालताना त्याच्यानंतर गव्हाच्या फडकीत स्लो मोशन वाटलं.
कारण कंपनीत जायचं का मग आता I T केल्यावर? हा
ॲग्री हमारा कल्चर तो ॲग्रीकल्चर है.
हा, हा, हा. कधी बसून
मला लग गया आता त्याला सारखी अशी अशी चुळून फेकली. नाही म्हणलं लग्न कर एखादी ऐक बघ तिकडे एखादी देऊन टाकी.
टाक ना उपटून मग काय.
ती नव्हती का?
बस.
अशी अशी घरी.
हा हा.
टन, टन, टन. पाणी चालताना त्याच्यानंतर हं, गव्हाच्या फडकीत स्लो मोशन वाटलं ते.
कारण कंपनीत जायचं का मग आता आहे ते केल्यावर? हा.
ॲग्री हमारा कल्चर तो ॲग्रीकल्चर है.
हा, हा, हा. कधी बसून
मला नाही गेला आता त्याच्या सारखी अशी अशी चुळून फेकली.
टाक ना उपटून मग.
एखादी ऐक बघ तिकडे, एखादी देऊन टाकी. हा हा हे चलत माझं. हं, उठ, वर घे आता. क्रॉस थोडा. हम्म. बस. हो, मित्रांनो, इथं काहीतरी सापडलेलं आहे आपल्याला.
ओय
बघा, गड्डे खाली आपण अं, यासाठी, सोलर पॅनल साठी. हे बघा इथं
तर नमस्कार मित्रांनो, आपण सौर ऊर्जा प्लेटसाठी गड्डे खांदत आहे. तर हा माझा मित्र करण.
गेलं त्याच्यात.
तर आपण खोलवर गड्डे खांदले आहे. तर मित्रांनो, मोबाईल गेलेला आहे गड्ड्यामध्ये.
काहीतरी सापडलेलं आहे आम्हाला.
इथं काहीतरी लोखंडाचा आहे.
पुरातन काल होता तो ते.
मोबाईल दिसतो मित्रांनो वैभवचा.
नाही.
फार जुनं दिसू राहिलं ते.
अरे पाना आहे पाना.
तर मित्रांनो, खूप जुनी आठवण सापडलेली आहे, ती पण मागच्या महिन्याची पूर्वी.
पाना सापडलेला आहे. तर काढू आपण एकदा, मग दाखवतो. ए, धर रे. उडो काढ आता लांब.
मध्ये येईन मग कॉलेज यायच्यात येईन मोबाईल.
तर मित्रांनो, आम्ही ते काढीत आहे.
मी म्हणलो कस का गड्डा पडाल नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला एक गुपित गोष्ट सांगतो, ही मी एक महिना अगोदर मेटल पुरून ठेवलं होतं.
काय? एक महिन्यात जंग.
तिकडे काय खान लागलं गावशी.
अरे तिकडे त्याचं हे आहे ना.
तर मित्रांनो, खूप भरपूर मोठा पान आहे.
मोठा पान आहे हो.
रिंग पाहना बोलते है उसको.
मित्रांनो, खजानाच आर्थिंग केलेली होती मित्रांनो आम्ही. इथे जुनी खोपी होती तिथे आर्थ.
बस, बाकी काही नव्हतं. खुश नका हो. त्यासाठी लाईक सबस्क्राईब ठोका.
Operator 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 operator.
बस.
नाही, मस्त केलं त्यानं.
इतक्या खाली किती अडीच फूट, अडीच फुटाच्या खाली हा किडा आणखीन पण जिवंत आहे मित्रांनो बघा.
या किड्याचं नाव किटांशू आहे.
यार भांडण झालं.
मित्रांनो, हे बघा, हे आलेलं आहे स्प्राईट सगळ्याला थंड करण्यासाठी.
काही काही काहीच नाही राहिलं याच्यात.
ते मोबाईल घेईन मग हे फॉलो बॅग दे मला ते.
धर.
लिंक टाकायची. लिंक लिंक आणि बघितलं नाही त्यानं.
काय याची?
बघितलं ना काल मी.
इकडे बघ.
अरे नाही ना बघितली.
कशाची लिंक देऊ राहिला तू?
कालच्या
ते एकोणीस मिनिटाची.
भाताच आंदोलन.
मित्रांनो, कोणाला लिंक लागत असली तर एकोणीस मिनिटाची लिंक याच्याकडे.
काय उडत होते?
ए, चड्डा मॅन.
याची यायला लागली. ओय, सोलर प्लेट बघ. माय घालत पुढ्या तू.
अरे बॉट.
का दा मच्छी?
तुपला पुढे.
बस.
लागते बघा, असे काम करू लागाला. आता याला अ, पाच फूट गड्डे घेतो.
करण्या हो मा इज्जत न करू या गावात.
याचं काय माहितीये का, याची हाईट पाच फूट आहे म्हणून बोलीला मी फक्त इथं, बाकी काहीच कारण नाही.
खड्डा त्या हाईट मोजण्यासाठी.
खड्ड्याची हाईट पाच फूट करायची, खड्ड्याची हाईट पाच फूट करायची आहे, त्याच्यामुळे त्याला बोललेलं आहे त्याच्या मापाचं गड्ड झालं पाहिजे. वाटलंच तर दुबू- नंतर नंतर दाबून टाकू.
इथं एक हाणता का?
नीट खांदेव.
असंच फोन डोक्यात घालीन मी दवाखान्यात नेईन आमच्या. तर मित्रांनो, आमची थोडीफार जिरलेली.
मायला हे थोडं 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 फाटायलंय मायचं थोडा.
नाही, आता बदली बदली बदलीने सगळे खांदू. चल पटापट काढ.
कोणता पिक्चर आहे?
आणि ए, काय तर टोपला काय तर पाहा.
हे असे तू तुला काय
आम्हाला सांगितलं, तुम्हाला सांगितलं होतं सगळं.
अरे भैया वर पाय की.
तुला फोनवर काय म्हणत मी?
अरे भैया यार वर पाय की. होत असतं, होत असतं. त्यात लाड नाही भैया.
भैया कपडे बघा, गाडाचा आवाज.
नाही मा मित्र.